विटा नगरपालिकेसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची टाईट फिल्डिंग. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शुक्रवार दिनांक 28 नोव्हेंबर रोजी विट्यात जाहीर सभा. सभेच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे विट्यातील मतदारांशी साधणार थेट संवाद. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या सभेत काय बोलणार याकडं सर्वांच्या नजरा. राजकीयदृष्ट्या संवेदनशील बनलेल्या विटा नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचाराचा धुरळा उडला असून निवडणूक प्रचार शिगेला पोहोचलाय. विटा नगरपालिकेचा राजकीय सत्ता संघर्ष भाजप विरुद्ध शिवसेना शिंदे गट विरुद्ध राष्ट्रवादी अजितदादा गट अशी काट्याची तिरंगी लढत होणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या पार्श्वभूमीवर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमदार सुहास बाबर यांना मोठी राजकीय ताकद देण्याचा निर्धार केलाय. त्यासाठी उपमुख्यमंत्र्यांनी टाईट फिल्डिंग देखील लावली. जाहीर सभेच्या माध्यमातून आज शुक्रवार दिनांक 28 नोव्हेंबर रोजी विटा इथं जाहीर सभा घेऊन विटा शहरातील मतदारांशी थेट दुवा साधण्याचा प्रयत्न करणार आहेत. विटा नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विट्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. त्यात सांगली जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटाचा एकमेव बालेकिल्ला खानापूर विधानसभा मतदारसंघ आहे. त्यामुळं विटा नगरपालिकेवर शिवसेनेचा झेंडा फडकवण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यंत्रणा सज्ज केली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विटा पालिकेच्या निवडणुकीत विशेष लक्ष घातलंय. दिवंगत आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या निधनानंतर पहिल्यांदाच होणाऱ्या विटा नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी शिवसेनेच्या वतीनं मोर्चे बांधणी करण्यात जोरदार सुरुवात झाली आहे. स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे विट्यात प्रचारासाठी येत आहेत. शुक्रवार दिनांक 28 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता महात्मा गांधी विद्यालय पटांगणावर सभा आयोजित करण्यात आली. विटा नगरपालिकेतील शिवसेनेच्या विजयासाठी मतदारांशी संवाद साधून विजयाचं रणशिंग फुंकणार आहेत. त्यामुळं शिवसेना शिंदे गटानं विटा नगरपालिकेच्या निवडणुकीत अधिकचं लक्ष केंद्रित केल्याचं स्पष्ट दिसतंय. प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आजच्या विट्यातील जाहीर सभेला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. या प्रचार सभेच्या निमित्त उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय बोलणार याकडं सर्वांच्या नजरा लागलेत.